चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या दोन मराठा योद्ध्यांबद्दल माहिती. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची मुघलांकडून निगरून हत्या करण्यात आली होती, त्याच्यानंतर मराठे प्रचंड त्वेषाने पेटलेले होते आणि मराठ्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मुघलांना नेस्तनाबूत करून मुघलांना धडा शिकवण्याचं ठरवलं होतं. याच काळामध्ये दोन महान योद्धे या ठिकाणी आपले पराक्रम गाजवण्यासाठी तयार होते. ती जोडी होती संताजी आणि धनाजी. संताजी आणि धनाजी हे नाव जरी ऐकलं मुघलांच्या घोड्यांनी तरी ते घोडेसुद्धा भ्यायचे. एवढी प्रचंड दहशत या संताजी आणि धनाजींची होती. संताजी आणि धनाजींनी मुघलाच्या छावणीमध्ये घुसून औरंगजेबाच्या छावणीच्या वरचा सोन्याचा कळस, तंबूवरला सोन्याचा कळस कापून आणला असं म्हणतात. आणि एवढी प्रचंड दहशत बनवली होती या संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवांनी. अशा या महान योद्ध्यांना आपण आज अभ्यासामध्ये घेणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचे आहेत. तर चला आपण संताजी घोरपडे यांच्याबद्दल माहिती पाहू. संताजी घोरपडे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यातील एक पराक्रमी सेनानी आणि मराठा साम्राज्याचे प्रसिद्ध सरदार होते. त्यांची युद्धकौशल्य, गनिमी कावा आणि मुघलांवरील चढाया यांची ख्याती होती. खाली संताजी घोरपडे यांच्या जीवनपटाचा पॉईंट टू पॉईंट आढावा दिला आहे. पहा, जन्म आणि पार्श्वभूमी. संताजी घोरपडे यांचा जन्म 1660च्या सुमारास झाला. ते घोरपडे घराण्यातील होते, जे मराठा साम्राज्यातील एक प्रतिष्ठित घराणे मानले जातात. आणि वडील बहिरामजी घोरपडे हे एक शूर सरदार होते. मराठा सैन्यातील त्यांचं योगदान काय होतं, तर संताजी घोरपडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि राजाराम महाराज यांच्या काळात महत्त्वाची भूमिका बजावली. ते मराठा साम्राज्याच्या दक्षिणेकडील मोहिमेत सक्रिय होते. त्यांनी गनिमी काव्याच्या तंत्राचा अत्यंत प्रभावी वापर केला. मुघलावर त्यांचा प्रचंड आघात केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात त्यांनी मुघलावर अनेक हल्ले चढवले. औरंगजेबाच्या सेनेला अनेक ठिकाणी पराभूत केले. विशेषतः 1701 ते 1704 या काळात संताजी आणि धनाजी जाधव यांनी मुघल सैन्याचा जोरदार पराभव केला. संताजी आणि धनाजींची जोडी. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या दोघांची जोडी मराठा सैन्यात अत्यंत प्रसिद्ध होती. या दोघांनी मिळून अनेक मुघल ठाण्यावर हल्ले केले आणि मराठा साम्राज्याचे रक्षण केले. मराठा इतिहासात या दोघांची तुलना सिंह आणि वाघ यांच्यासोबत केली जाते. रणांगणातील पराक्रम. संताजी घोरपडे यांनी मुघलांच्या जुल्फिकार खान, कुतुबुद्दीन खान आणि अन्य सेनानींना पराभूत केले आणि मुघलांच्या अनेक छावण्यांवर छापे मारून मोठ्या प्रमाणामध्ये धन, शस्त्रास्त्र आणि घोडे मिळवले. त्यांच्या युद्धनीतीमुळे मराठ्यांना मोठा फायदा झाला.
त्यांचा मृत्यू, संताजी घोरपडे यांचा मृत्यू 1704 अंतर्गत राजकीय कटामुळे झाला असं म्हणतात. त्यांचे प्रतिस्पर्धी आणि काही मराठा सरदारांनी त्यांच्यावर कट रचला आणि त्यांना मारण्यात आले. त्याच्यानंतर वारसा आणि महत्त्व. संताजी घोरपडे यांचे योगदान मराठा इतिहासातील अजरामर आहे. त्यांचे युद्धकौशल्य आणि गनिमी काव्याचे तंत्र आजही अभ्यासले जाते. मराठा साम्राज्याच्या स्वातंत्र्यासाठी दिलेल्या योगदानामुळे ते कायम स्मरणात राहतील. निष्कर्ष काय निघतो पहा ह्याच्यामध्ये. संताजी घोरपडे हे मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महान योद्धे होते. त्यांनी गनिमी काव्याचा उत्कृष्ट वापर करून मुघलांना सतत नाम नाम मोहरम केले. त्यांचे पराक्रम आणि युद्धनीती आजही प्रेरणादायी ठरते. ठीक आहे. त्याच्यानंतर संताजीसोबत जे, जिथं संताजी आहे तिथं धनाजी आहेत. हे संताजीशिवाय धनाजी पूर्ण होऊच शकत नाही असं इतिहास सांगतो. आपण त्या धनाजी जाधवांबद्दल आता पुढची माहिती पाहू. चला, धनाजी जाधव. धनाजी जाधव हे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि राजाराम महाराज यांच्या काळातील एक पराक्रमी मराठा सरदार होते. त्यांनी मराठा साम्राज्याच्या स्वातंत्र्यासाठी मोठे योगदान दिले आणि मुघलांविरुद्ध अनेक यशस्वी मोहिमा केल्या. जन्म आणि पार्श्वभूमी. धनाजी जाधव यांचा जन्म 1650च्या सुमारास झाला. जाधव घराण्यात झाला. त्यांचे वडील मालोजी जाधव हे एक पराक्रमी मराठा योद्धे होते. जाधव घराणे मराठा साम्राज्याच्या स्थापनेपासूनच शिवाजी महाराजांच्या सोबत होते म्हणतात. पहा, लक्षात घ्या. मराठा सैन्यात प्रवेश आणि योगदान. धनाजी जाधव आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एक योद्धा म्हणून कारकीर्द सुरू केली. संभाजी महाराजांच्या काळात त्यांनी मुघलांविरुद्ध अनेक महत्त्वाच्या लढाया लढल्या. राजाराम महाराजांच्या काळात त्यांनी संताजी घोरपडे यांच्यासोबत मोठ्या पराक्रमावर गनिमी काव्याचा वापर केला. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांची जोडी होती. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांची जोडी मराठा साम्राज्याच्या इतिहासातील सर्वात प्रभावी सेनानी जोडीपैकी एक होती. त्यांनी मुघलांवर सतत हल्ले करून त्यांच्या सैन्याला कमकुवत केले. इसवी सन 1701 ते 1704 या काळात त्यांनी मुघलांविरुद्ध मोठे विजय मिळवले, मोठे पराक्रम आणि लढाया केल्या. औरंगजेबाच्या सैन्यावर सतत हल्ले केले. धनाजी जाधव यांनी मुघलांच्या छावण्यावर अनेक वेळा हल्ले केले. जुल्फिकार खान आणि इतर मुघल सेनापतींना पराभूत केले. कर्नाटकातील दक्षिण मोहिमेमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात पराक्रम गाजवला. राजाराम महाराजांनी धनाजी जाधव यांना दक्षिणेत मोहिमेसाठी पाठवलं. त्यांनी तंजावार, श्रीरंगपट्टम, मदुराई या ठिकाणी मुघल आणि इंग्रजांविरुद्ध मोठ्या चढाया केल्या. मराठा सरसेनापती पद सुद्धा यांच्याकडे आले होते. 1707-8मध्ये शाहू महाराजांनी त्यांना मराठा साम्राज्याचे सरसेनापती बनवले. त्यांनी शाहू महाराजांच्या बाजूने औरंगजेबाच्या मुघल सैन्याशी लढा दिला. पेशव्यांची व्यवस्था व्यवस्था स्थापन करताना त्यांची महत्त्वाची भूमिका होती. पहा, पेशवाईची व्यवस्था स्थापन करताना त्यांची महत्त्वाची भूमिका होती. मृत्यू आणि वारसा. धनाजी जाधव यांचा मृत्यू 1784 साली झाला. त्यांचा मुलगा चंद्रसेन जाधव यापुढे मराठा साम्राज्यात महत्त्वाची भूमिका बजावली. धनाजी जाधव यांचे नाव मराठा इतिहासात एक महान योद्धा आणि कुशल सेनानी म्हणून अजरामर आहे. महत्त्व आणि योगदान. धनाजी जाधव हे मराठा साम्राज्याचे एक मजबूत स्तंभ होते. त्यांनी मराठ्यांच्या स्वातंत्र्यासाठी अखेरपर्यंत लढा दिला. मराठा साम्राज्याच्या सैन्य संघटनेत त्यांचे मोठे योगदान होते. मराठा साम्राज्याच्या विस्तारात त्यांची भूमिका अमूल्य होती. निष्कर्ष काय निघतो पहा. धनाजी जाधव हे मराठा इतिहासातील महान योद्धे होते. त्यांनी आपल्या शौर्य, धाडस आणि युद्धकौशल्याच्या जोरावर मराठा साम्राज्याच्या